Good morning. तर मी माया ढाडर माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर आत्ता वाजले पहाटेचे 5:30 आणि माझे बाबा रोजच सकाळी 4:30 ते 5च्या दरम्यान उठतात. त्यांनी मस्त पाणी वगैरे ठेवलेलं होतं चुलीवर. मग खूप थंडी होते इकडे, मग मस्त चुलीजवळ जाऊन बसले, त्यांच्यासोबत गप्पा टप्पा मारल्या. तोपर्यंत इकडं मामीने उंडे वगैरे बनवलेलेच होते. तर मी तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की मकर संक्रांतीला आमच्याकडे उंडे बनवतात. तर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलंच होतं की मी शेंगा सोलत होती. तर त्या शेंगदाण्याचा बारीक कूट केला जातो, गूळ किसला जातो आणि तांदळाचं पीठ मळलं जातं. त्याच्यात हे गूळ आणि शेंगदाण्याचा उंडा टाकला जातो आणि ते शिजवले जातात. तर तोपर्यंत पाणी तापलेलं होतं. मी लगेचच गेली, मस्त आंघोळ वगैरे करून आली. तोपर्यंत आजीने चहा वगैरे बनवलेला होता. चहा पण माझा पिऊन झालेला होता. मग परत आली, खूप थंडी होती, मग मस्त परत चुलीजवळ जाऊन बसली. तर मकर संक्रांतीला ना आमच्याकडे पाण्यात तीळ टाकतात आणि त्या पाण्याने आंघोळ केली जाते. तर तुमच्याकडे अशी पद्धत आहे का? तर तोपर्यंत मस्त उंडे शिजले वगैरे होते. मग माझी मामाची मुलगी एक उंडा घेऊन आली. तर अर्धा तिने आणि अर्धा मी असा दोघी मिळून खाला. तर उंडा खूपच छान झालेला होता. खूप छान, म्हणजे मी 2-3 वर्षापासून म्हणजे पोलीस झाल्यापासून खाल्लेलाच नव्हता, म्हणजे सुट्टीच नव्हती भेटत. तर तेवढ्यात आपले काळूबाळू चालले ते चरायला, बाबा त्यांना घेऊन चाललेले होते. तर आपल्या काळूबाळूचा व्हिडिओ काढल्यानंतर मी लगेचच गेली आजीकडे. तर आपल्या आजीचं चालू होतं गोठा झाडण्याचं काम. मग काय तिच्यासोबत थोड्याशा गप्पा मारल्या. तर तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आमच्या भागात ना मकर संक्रांतीला उंडे आणि धिंडरे बनवतात, हे तर मी तुम्हाला कालच्या व्हिडिओत सांगितलंच होतं. तर जे धिंडरे आणि उंड्यांसाठी जे पीठ असतं ना ते तांदळाचं असतं. तर ते तांदूळ आपल्या शेतातलेच असतात, ते शेतातून काढून आणतात. त्याच्यात थोडेफार आपली उडदाची डाळ असते ती मिक्स करून धुवून आणि ते एक दिवस पूर्ण सुकवतात उन्हात. मग दुसऱ्या दिवशी दळून आणतात आणि त्याचं धिंडरे बनवतात. आमच्यात त्याला धिंडरे म्हणतात. तर हे बघा, अशा प्रकारे ते पीठ असतं, दिसत असेल तुम्हाला. हे बघा, असं पातळ पाणी टाकून मस्त पीठ बनवलं जातं. जेव्हा धिंडरे बनवल माझी आजी किंवा मामी तेव्हा मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, मामीचं चालू आहे धिंडऱ्या बनवायचं काम. तर तव्याला सर्वात आधी तव्याला तेल लावून घ्यायचं. त्यानंतर पेल्याने जे धिंडऱ्यांचं पीठ असतं ते गोल गोल करून तव्यावर टाकायचं. तर तुमच्याकडे बनवतात का धिंडरे? नक्की कमेंट करून सांगा. धिंडऱ्या पण दोन प्रकारे बनवल्या जातात, गोड आणि खारट. तर ज्या खारट असतात त्याच्यात थोड्याफार प्रमाणात नमक टाकलं जातं आणि ज्या गोड असतात त्यांच्यात साखर टाकलेली जाते. तर खायला खूप चविष्ट लागतात. तर तुम्ही पण नक्की घरी बनवून बघा.
तर हे बघा, आमची लाडकी मनी मस्त माझ्याजवळ येऊन बसलेली आहे. आहेत उंडे आणि हे आहेत धिंडे. आणि हे आमचा महेश बघा, अर्धा उंडा खातोय. महेश, दाखव इकडे. हा आहे आमचा महेश. महेश खातोय उंडा.
पोटात दुखल चांगला.
चल रे इकडे. हा आहे आमचा काळू आणि ये है हमारा बाळू. काळू बाळू की जोडी ना रे. ये देखो काळू.
देखो.
काळू बाळू. वामनू, वामन्यान काळू. तर आपल्या काळू बाळूसोबत मस्ती करून मला लागली भूक. तर त्यानंतर मी आणि माझी मामाची मुलगी लगेचच गेलो जेवण करायला. तर मस्त उडदाची डाळ आणि कुंडव्यात कुटलेली मिरची आणि नागलीची भाकर. तर तुमच्याकडं त्याला पाटा म्हणत असेल, आमच्याकडं कुंडवं म्हणतात. तर या मग नागलीची भाकर खायला. तर त्यानंतर लगेचच मी तयार झाली, कारण खूप उशीर झालेला होता. मस्त तयार वगैरे झाली. तर ही बघा माझी आजी आणि ही खुर्चीवर बसलेली आहे ती माझ्या आजीची मोठी बहीण. तर आजीचं चालू होतं तांदूळ निवडायचं काम. तर पुण्याला माझ्याकडचे तांदूळ संपले, तर हे आमच्या नवीन शेतातील निघलेले नवीन तांदूळ होते. तर आजीने मला निवडून दिले. मग काय, दीदीला हाय करायला सांगितलं. माझी बॅग वगैरे पॅकच होती. लगेच मग आम्ही निघालो. मला आजी आणि मामी, माझी मामाची मुलगी मला सोडण्यासाठी येत होते. तर खूप भावूक वगैरे झालेले होते ते मला जाताना पाहून. मग काय, मी आमची दीदी पाठीमागनं माझ्या येत होती, तिला मस्त हाय करायला सांगितलं. म्हणलं, दीदी हाय कर, आता मी चालले. मग माझा मामाचा मुलगा मला सोडायलासाठी येत होता पेठला. पेठपासून मी बसने येणार होती. मग काय, त्याच्याशी गप्पा मारत मारत आम्ही चाललो पेठला. तर ही जी समोर शेती दिसती ना, ती तागाची शेती आहे. खूप छान त्याला असे पिवळ्या कलरचे फुलं वगैरे आलेले आहे. खूप छान दिसत होतं. तर 1:30 वाजता माझी बस लागली. बसमध्ये प्रचंड गर्दी होती. मग मी काय डायरेक्ट शेवटच्या सीटवर जाऊन बसली. तर एक दिवसापूर्वी जो चेहरा गावाला जायचं म्हणून प्रचंड खुश होता, तो आता पूर्णपणे कोमेजून गेल्यासारखं वाटत होता. मला खूप थकल्यासारखं झालेलं होतं.
प्रवास हा आयुष्याचा असो की बसचा असो, परतीचा प्रवास हा कायमच दुःखदायक असतो. तोच प्रवास आता माझा चालू होता. मला सिन्नरला जायची अजिबात इच्छा नव्हती, तरी पण आईदादांनी सांगितलं म्हणून मला रिटर्न यावंच लागलं. मग काय, मी छोटासा व्हिडिओ काढून घेतला घाटातला आणि मग आपल्या मोहदरी घाटात आल्यावर दादांना फोन करून सांगितलं की मी आले. मग मी यायच्या अगोदरच दादा बस स्टँडला येऊन थांबलेले होते. बस थांबली लगेचच, मग त्यांनी आपली गोण वगैरे काढली. लगेच दादांनी आपली गोण वगैरे घेतली. मग लगेच आम्ही गाडीवर बसलो आणि निघालो. दादा मला गाडीवर विचारत होते, काय काय मज्जा केली तू गावाला? म्हणलं, एक दिवसात काय मज्जा करणार मी? मग काय, घरी पोचलो. आपल्या आईसाहेबांनी दरवाजा उघडला, चल घरात लवकर, लगेचच आईची ऑर्डर आली. मग काय, गेली घरात, मस्त कपडे वगैरे चेंज केले, हातपाय धुतले आणि मी आणले होते गावावरून धिंडरे आणि उंडे. मग काय, मी, आई, दादा लगेचच धिंडरे आणि उंड्यावर ताव मारला. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तर जय आदिवासी, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.